नमस्ते. आले बघा काळूबाईवरनं कालच रात्री साडेदीड वाजता. व्हिडिओ टाकल्यात बघा. आज लय कटाळे. किती आम्हाला तीन वाजले तिथं जायला. तीन वाजता गेलो आम्ही तिथं. गर्दी बी आहे बघा आता, गर्दी होईन चालू आता. दुकानं लावत होती माणसं. असली थंडी तिथं, बापरे लय थंडी आहे.
अहो काय बोलताय?
सकाळी किती दहा वाजता उठले बघा. दहा वाजता उठले, आंघोळ केली, नाश्ता केला, स्वयंपाक केला. आईन ती गेले तिकडं मामाच्या घरी. मी एकटीच आहे. पोरीचा पेपर आहे कर्जतला.
ऐकून तरी घ्या.
पोरगी गेली कर्जतला.
पदर पसरते. अहो त्यांचं आणि माझं चांगलं जमतंय.
तीन वाजता पेपर सुटायचा आहे तिचा.
त्याचं काय?
झोप आहे नाही, लय थकली आज.
तुमच्या फादरला तुम्ही वन टाइम बघून घ्या.
बारामतीमध्ये आल्यावर गाडीचा टायरच फुटला.
त्या आईला त्या भुजंगरावाच्या
मग तिथं गा- टायर बसवला.
खूळ लागलं कुणास.
चांगला देव देव झाला, शबीना निघला चांगला, मस्त झाला एकदम. लय गारटा, मापाचा बाहेर गारटा आहे तिथं.
हे असं मारण्यापेक्षा
तिथलं पाणी पिऊन घसा बसलाय, अजूनच खोकल्याने पॅक आहे.
मी जर असा गेलो ना तर वरती स्वर्गात तरी जाईल.
कालच्या जरा जरा कमी आलाय बरं का खोकला. असाच आई साहेबांनी कमी करून द्यावा बाई माझा खोकला.
तर आयुष्यभर तुझ्या कड्यावर बसून
मुद्दा चोचचा आहे बघा. दीड महिन्याचा, दोन महिन्याचा, कोणाचा तीन महिन्याचा असा असतो.
पुरुष तिथल्या मांजराला गुमान
चाळीस दिवसाचा, दहा दिवसाचा.
जमिनी गिळाय बघतोय. काय कर ना, कबड्डीची फक्त सर्व्हिस घ्या.
ते दातवा नसतं का म्हातारे माणसं लावतात, ती लावले बघा. दात कशी काळे झाले.
मरतेस होय, मरतेस होय, हा? अरे तू लाख मरशील ना, पण आम्ही तुला मरू दिलं पाहिजे.
पिक्चर लागलाय मराठी, ती बघते. जेवले आताच. माशाची भाजी केलेली होती आईने. गरम गरम माशाचा रस्सा पेले. अजून काय ते भाकर चपाती एक खाल्ली, भात एवढा खाल्ला बस. झोपच आहे ना डोळ्यावर, काय करावं ते काय. पोरगी ना आता.
गाडी गेली बघा आणायला. ते बस बसमध्ये लागलं इथं लय टिंगूळ आलाय. काल समक्ष दर्शन दिलं मला आईने. लय गर्दी होती. आम्ही नाही भेदभाव करत बरं का, आम्ही मुस्लिम आहे तरी बी आम्ही सगळे देव मानतो. आमची मानतो, तुमची मानतो. जात धर्म नाही वाटलेला कुणी.
तुझ्यामुळं आमची सगळी प्रॉपर्टी गावासमोर उघडी पडली, त्याचं काय रे?
नऊ दिवसाचे उपास असतात. दसरा असतो आमच्या इथं मोठा. घरातला राहाडा काढतात सगळेजण आम्ही.
ए गंप्या, ये कबड्डीच्या मैदानात. ए बाजूला व्हा.
झोप आली मला लय. व्हिडिओ टाकल्यात बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. काल बी नाही टाकला मोठा व्हिडिओ, आज टाकलाय बघा. चार वाजल्यात बघा तसे. किती वाजल्या? नाही, तीन वाजून तीन वाजून सहा मिनटं झालेत. मराठी पिक्चर चांगला लागलाय बरं का. आता कोणचा आहे काय माहीत. डोळे बी झाकत्यात. पिक्चर बी चांगला लागलाय बघा. दिसतोय का? सगळं आवरलं, भांडे घासले, किचन आवरलं, फरशी पुसून घेतली, दोन्हीवालीने धुणं धुवून गेली. आज एकटीच आहे घरी, उद्या जाईन कामावर.
आता नवीन वर्ष बदलायला किती चार तीनच दिवस राहिलं बाय. दोन हजार सव्वीस कसं जातं आहे काय माहिती. माझं हे तसंच हे वर्ष तर सगळं दुखण्यातच गेलं. चला, बाय बाय.